मी तर स्वजनांच्या रक्षणासाठी आणि लेकीबाळीचे आत्मभान जागृत करण्यासाठी साक्षात अवतरलेली सौदामिनी, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी प्रगटलेली शहाजीराजे भोसले यांची राणी जिजाऊ, सिंदखेडचे पराक्रमी सरदार लखुजीराव जाधव यांची सोनसळी कन्या जिजाऊ बोलते. शिवबाच्या प्रत्येक पराक्रमी स्वाभिमानी निर्णयाला आणि विजयश्रीला आशीर्वाद देऊन प्रेरणा देणारी जिजाऊ बोलते. लेकीबाईच्या आबरूला हात घालणाऱ्या रांझाच्या पाटलाच्या हातापायाचे चौरंग करायला लावणाऱ्या त्या सर्जनशील शिवबाची मी जिजाऊ बोलते. सुरतेच्या लुटीत लूट म्हणून आलेल्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा माहेरवाशीण म्हणून सन्मान करून तिचा चोळी बांगडीने आहेर करून तिला तिच्या घरी परत पाठवणाऱ्या त्या विश्वबंधू पाठीराख्या शिवबाची मी जिजाऊ बोलते. शिवबा, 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 कुठे आहात तुम्ही? होय, पाचाच्या समाधीतून पुन्हा एकदा द्वेषाने खडबडून जागी झालेली, व्यथित झालेली तुमची वीरमाता जिजाऊ आली आहे. शिवबा, आम्ही आलो आहोत.
मी करतो ते मागच्या स्क्रीनवर.
पण का आलो आहोत आम्ही? आज आमच्या रक्ताचा थेंबथेंब पेटून उठला आहे. आमच्या लेकीबाईच्या आबरूची पायमल्ली होताना पाहून आमचा देह लज्जेने, शर्मेने, दुःखाने उभा जळतो आहे.
डान्सवर पुढं पहिले
त्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्यात आत्मभान जागृत करण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे शिवबा.
आपल्या हा हा
या लेकीबाईच्या आक्रोशाने तुम्हाला जाग येत नाही का?
अलग अलग आणि ते
येथे स्वराज्य निर्माण व्हावं हे आमचं स्वप्न आम्ही तुम्हाला दिलं.
खुल्या मनानं करायला पाहिजे.
स्वराज्य म्हणजे काय तर सर्वांवर मायेची पाखर. स्वराज्य म्हणजे धर्म, संस्कृती, सभ्यतेचा संस्कार, कर्तव्याची जाण आणि हक्काचे भान म्हणजे स्वराज्य. नीतिमूल्याची जाण आणि अनितीची भीती हे सर्व स्वराज्य मूल्य जोपासण्यासाठी, त्याचे संरक्षण, संवर्धन आणि जतन करण्यासाठी आम्ही अहोरात्र चिंताग्रस्त होऊन तुमच्या जन्माची प्रतीक्षा केली शिवबा. जे जे उत्तम, उदात्त, मंगल, महान मंगल ते ते सारे संक्रमित करणारी ही तुमची आऊसाहेब तुम्हाला साथ घालते शिवबा. शिवबा, जागे व्हा, प्रसंग बाका आहे, निजून भागणार नाही. ही आई भवानीची तलवार कुणासाठी, कुणाला द्यायची ही? आपल्याच लोकात आपली ती कामांध मधांध पिसाट झालेली ही नराधम, ही पशु, यांना आपलं कसं म्हणू, कसं म्हणू मी यांना आपलं? खरं तर यांच्या नरडीची घोट घेण्यासाठी माझे हात शिवशिवत आहेत, पण माझ्या संस्काराचं काय? माझ्या संस्काराचं स्तन्य पिऊन आत्मसंतुष्ट आणि सिद्ध झालेले तुम्ही आणि तुमच्या पदरी असलेल्या या सुजान, दक्ष, पराक्रमी फौजेने काय करायचे? शासन करा शिवबाच्या क्रूर नराधमांना शासन करा. कळून द्या त्यांना की लेकीबाईच्या वाट्याला गेल्यावर काय होतं ते. आज या लेकीबाईच्या आबरूची पायमल्ली होताना पाहून आमचा देह लज्जेने, शर्मेने उभा जळतो आहे.
शिवबा, शिवबा, शिवबा कुठे आहात तुम्ही? का रे तुम्हा दरपिढीला आम्हा मायलेकरांच्याच आदर्शाची गरज पडावी? काय करता आमचे आदर्श घेऊन? चौका चौकात आमचे पुतळे उभे करून जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यासाठी झटाझटाने गोळा होता, घोषणाबाजी देता, भाषणे देता, समाजवादाबद्दलचा तुटक भावना शून्य भाव इथेच सोडून घरी निघून जाता. हे सारं पाहून आम्हा माय लेकरांना दुःख होतं रे, आम्हाला रडू येतं. आमचे कष्ट वाया गेले असं आम्हाला वाटतं. नका रे आमच्या कष्टांना असं सणासमारंभाचं रूप देऊ, त्यापेक्षा आत्मनिर्भर, स्वाभिमानी आणि चारित्र्यवान बना. आम्ही नाही का आमच्या दुर्दम्य इच्छाशक्तीने शिवबाला घडवले? आम्ही शिवबाला कशी शिकवण दिली तर एक ध्यास बहुजनांचा विकास, शत्रूंचा सार आणि बहुजनांचा उद्धार अशा प्रकारची शिकवण आम्ही शिवबाला दिली. आणि म्हणून झालं काय, बाल शिवबा हे मातीत खेळ खेळायला लागले, पण ते चुलबोलक्यांचे नाही. त्यांनी मातीचे किल्ले बनवायला सुरुवात केली आणि हे किल्ले बनवतानाच या स्वराज्याचे तोरण बांधण्याचे स्वप्न रंगवायला शिवाजीराजांनी सुरुवात केली. त्या काळी भोसल्यांच्या घरी हत्ती झुलत होते. लक्ष्मीसारखे सजून नटून मिरवणे आम्हालाही सहज शक्य होते. सारे काही होते, पण आम्हाला तहान लागली होती ती या स्वराज्याची, आणि ही तहान कोणत्याही मृगजळाने भागणे शक्य नव्हते. ज्याप्रमाणे आई जगदंबेने नऊ दिवस नऊ रात्री अखंड युद्ध मांडून अवघ्या राक्षसांचे निर्दालन केले, त्याचप्रमाणे शिवबा तुम्हाला सुद्धा या सैतानांविरुद्ध युद्ध मांडून ही देवादी देवतांची भूमी मुक्त करायची आहे आणि येथे आपला झेंडा रोवायचा आहे. यासाठीच तर आम्ही तुम्हाला घडवलं. आज आम्हाला स्मरणात असलेली जिजाऊ मुळीच चालणार नाही, तर प्रत्यक्ष आचरणात असलेली जिजाऊ आम्हाला आज हवी आहे. एक स्त्री संपूर्ण विश्वाचा बचाव करू शकते हे सांगण्यासाठीच आज जिजाऊ म्हणून आज आम्ही येथे अवतरलो आहोत. पुत्र राजयोगी जन्मतो तेव्हा जिजामाता राजमाता होतात आणि इरादा पक्का होतो तेव्हा वाघनखांनाही खून चढतो. हजार गाव झेलूनही खिंडीत बाजी बाकी आहे, हजार गाव झेलूनही खिंडीत बाजी बाकी आहे. जोवर येत नाही तोफांचे आवाज तोवर लढण्याचा हट्ट बाकी आहे, तोवर लढण्याचा हट्ट बाकी आहे. पडला जरी वज्रगड तरी पुरंदरवर मुरारबाजी बाकी आहे. कंठनाल छेदुनी झिंजणारा देह बाकी आहे. जरी संपली एक लढाई तरी युद्ध अजून बाकी आहे, जरी संपली एक लढाई तरी युद्ध अजून बाकी आहे. झाला जरी क्षणभर पराभव तरी लढण्याची जिद्द बाकी आहे, लढण्याची जिद्द बाकी आहे. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.
खूपच सुरेख आहे. खरंच आज आपल्याला अशा.